Pushpa two the rules याच्या घवघवीत यशानंतर pushpa 3 the rampage याची आता चर्चा सुरू झाली आहे. प्रेक्षकांना उत्सुकता लागली आहे की पुष्पा थ्रीमध्ये काय असणार आहे. जसं की या पुष्पा टूमध्ये ह्याचा क्लायमॅक्स दाखवलेला आहे की शेवटच्या क्षणी जेव्हा पुष्पा आणि त्याचे फॅमिली मेंबर्स म्हणजे त्याची पत्नी श्रीवल्ली, त्याची आई हे त्याच्या सावत्र भाऊ पत्नी समवेत एखाद्या समारंभात ज्यावेळी गेलेले असतात, तिथेच एका पुष्पगुच्छामध्ये बॉम्ब असतो व तो त्याचा स्फोट होतो. याचाच अर्थ पुढच्या थ्रीमध्ये असं दाखवण्यात येणार आहे की तिथे रश्मिका मंदना कदाचित नसणार आहे. याचा अर्थ तिचा मृत्यू होत आहे आणि तिचा मुलगा कदाचित यातून वाचत आहे. अशातच कुमारसिंग शेखावत आपल्या फॅमिलीला पळ काढत आहे, स्वतःच स्वतःच त्या गोडाऊनला आत आग लावून घेत आहे. अशातच ह्या गोष्टी करणार आहेत की कुमारसिंग शेखावत तरी राहणारच आहे ना, कारण त्याला एक्सपोज करायचे आहे पुष्पाला. त्याच्यानंतर त्याचे सर्व काही दुश्मन आहेत पुष्पाचे, सिंडिकेट किंवा मंदा, हे सर्वजण एकत्र येत आहेत. आणि अशातच मग पुष्पा मरणार की जो शेवटचा विलन दाखवला आहे तो आहे पुष्पाचा जिवंत राहिलेला मुलगा, हे बघण्यासाठी यावं लागेल pushpa 3 बघायला.